नमस्कार, मी समाधान मानसरे, lok news आपलं स्वागत आहे. आज आपण आज एका अशा ठिकाणी आहोत की ज्यांनी शून्यातून सुरुवात केलेली आहे. कुठलीही राजकीय राजकीय पार्श्वभूमी म्हणजे जरी चळवळीची असली किंवा छोटं मोठं असतं, पण अशी मोठी राजकीय कुठली वारसा नसणाऱ्या ज्या ताई आहेत, जे महिला आहेत, आजपर्यंत ते इथपर्यंत काम करत पोचत आलेले असेल, अशा यांना आपण आज भेटण्यासाठी आलेलो आहोत. पण त्यांच्या काय या वार्डा आता नगरपालिकेच्या ज्या निवडणुका आहेत त्या निवडणुकामध्ये प्रत्येक वार्डामध्ये आपल्या आपल्या पद्धतीनं त्या ठिकाणी प्रचार केला जातो. आपल्या आपल्या पद्धतीनं याद्यानुसार प्रत्येक माणसांच्या घरापर्यंत पोहोचलं जातं आहे, प्रत्येक उमेदवार प्रत्येकच्या मतदारापर्यंत पोहोचलं जातं आहे. परंतु आपण अशा माणसापर्यंत पोहोचलोय की काहीतरी वेगळं आहे आणि ह्या निवडणुकीमध्ये त्यांनी स्वतः निवडणूक लढवण्याची ठरलं आहे. नमस्कार.
नमस्कार.
काय नाव आपलं आणि आपला क्रमांक, वार्ड क्रमांक कोणता आहे?
नमस्कार, मी अश्विनी सागर खाडे. मी प्रभाग क्रमांक तीन अ मधून साठेनगर इथून मी निवडणुका लढवणार आहे. तिथं ज्या काही मला समस्या जाणवल्या आहेत किंवा आता बघा, महिलांसाठी मागासवर्गीय महिलांसाठी जी राखीव जागा निघाली आहे त्याच्यातून मला हा चान्स मिळाला आहे, म्हणून मी ह्या संधीचं सोनं करायचं ठरवलेलं आहे. ह्या निवडणुकामध्ये माझं जे काही मत आहे किंवा मला काही वाटते ते मी हे हे निवडणुकीमधून दाखवून देणार.
बरं, आता ह्या निवडणुकीच्या अनुषंगाने तुम्हाला का असं वाटलं की ह्या निवडणुका लढवला पाहिजे किंवा या वार्डाचा असा कुठला विकास राहिला किंवा वार्डासंदर्भातले काय समस्या आहेत नेमक्या?
मी मागासवर्गीयमधून तर उभा राहिलेली आहे ते आहे, पण माझा जो भाग आहे, ज्या मी या प्रगामध प्रभागमधून जी मी निवडणुका जी लढवणार आहे तिथं ज्या काही समस्या आहेत त्या मी स्वतः अनुभवते आहे, कारण मी त्याच प्रभागामध्ये आहे. बघा, पाण्याचा प्रश्न असू दे किंवा गटारीचा प्रॉब्लेम असू दे किंवा घरकुलच्या असू द्या, आणि तसंच बघायला गेलं तर आता ह्या ज्या महिला माझ्या माझ्या ज्या भागामध्ये ज्या महिला आहेत त्या इतर महिलांपेक्षा खूप मागे आहेत. माझं मी एकच माझं म्हणजे हेतू आहे की या महिलांना कसं म्हणजे सक्षम बनवता येईल, हा माझा मेन उद्देश असणार आहे.
बरोबर आहे, कारण की आता कसं आहे, जर वार्ड बदलला राजकारण बदलतं, म्हणजे पक्ष बदलला राजकारण बदलतं, अशाच पद्धतीनं वार्ड बदलल्यानंतर त्या वार्डाची रचना, वार्डातली जी काय लोकसंख्या आहे, ते वार्डातले काय समस्या ते बदलतात. आता काही ठिकाणचं वार्ड असं आहेत की पूर्णपणे स्वच्छ आहेत, काही ठिकाणचं वार्ड असं आहेत की अस्वच्छ आहेत. तशाच पद्धतीनं प्रत्येक वार्डातल्या समस्या वेगळ्या वेगळ्या असतात. त्यासाठी तुम्हाला या वार्डामध्ये महिलांसंदर्भातले काय म्हणजे व्यवसाय संदर्भ असेल ते तुम्ही करणार आहात. पण असं का वाटलं की तुम्हाला ह्या याच्या क्षेत्रामध्ये तुम्हाला उतरायला पाहिजे का? काय वारसा नेमका काय?
वारसा म्हणजे राजकीय वारसा तर कोणता नाहीये, पण मी सध्या बघा म्हणजे मागासवर्गीय राखीव महिला तर जागा निघालेली आहे ते आहे त्याच्यामध्ये, आणि मी सुशिक्षित आहे, प्लस मी स्वतः व्यवसाय करते.
हं.
मी व्यवसाय करून मी दुसरीकडे जॉब पण केलेला आहे. पण व्यवसायात आणि जॉबमध्ये किती फरक आहे मी स्वतःहून म्हणजे अनुभवलेला आहे.
बरोबर.
त्यामुळे आता ह्या महिला ज्या आहेत, महिला असं रानात कामाला जातात, काही मुल काहींच्या बा लहान मुलं आहेत की ते लहान मुलं घरी त्यांना ठेवून जावं लागत आहे.
हं, हं.
ऊसतोडीचा भाग आहे, ऊसतोडीला पण जातात ना इथल्या बायका. मग त्यांना मला कुठेतरी त्यांना ते थांबवायचं आहे. मी स्वतः माय हॅपी जर्नी म्हणून आमची स्वतःची कंपनी आहे. गेले तीन साडेतीन वर्ष झालं आम्ही ती कंपनी स्वतः चालवतोय, ज्याच्यामध्ये सॅनिटरी पॅडचं पूर्णपणे आम्ही म्हणजे हे करतोय, माहिती देतोय सॅनिटरी पॅडबद्दल.
ब हं, हं. हं. हं.
मग त्याच्यामध्ये माझ्याकडे आता जवळपास नाही म्हटलं तर तीन साडेतीनशे महिला आहेत, ज्या स्वतः म्हणजे घर बसल्या त्या स्वतः त्या सेल करून जे पैसे कमवू शकतात.
हं, हं, हं.
मला तशाच पद्धतीने अजून पुढे जाऊन त्याच्यामध्ये बदल करून इथल्या महिलांसाठी मलाही व्यवसाय घरगुती बस घर म्हणजे घरी बसून त्यांना व्यवसाय उपलब्ध करून द्यायचा आहे.
बरोबर आहे. अ, जर महिला स्वतःच्या पायावरती उभा असेल तर सगळं कुटुंब उभं असतं. कारण की जर आज कुठंतरी म्हणजे बाहेर महिला कामाला गेल्यानंतर त्यांच्या मुलाकडे लक्ष नसतं. कारण की कुटुंबामध्ये राहत असताना मुलावरती लक्ष किंवा जे आपले लहान मुलं असतात त्यावर लक्ष असणं खूप गरजेची गोष्ट आहे. कारण की ते पुढची भविष्य आहे. जर आपण कामाच्या निमित्तानं बाहेर गेल्यानंतर लहान मुलावर जे होणारे जे काही परिणाम असतात त्याच्यातून कुठंतरी ते मुलं वेगळ्या वळणावर जाण्याची शक्यता असते. परंतु स्वतःचं छोटा का असला पण स्वतःचा व्यवसाय असणं फार महत्त्वाची गोष्ट असं तुमचं मत आहे. पण आता ह्या का काय कुठल्या मुद्द्यावर तुम्ही निवडणुका लढवणार आहात?
मी माझ्या ह्या ज्या नागणेवाडीवरती घंटागाडीचा प्रो मोठा खूप मोठा प्रॉब्लेम आहे.
हं.
मी स्वतः आता माझं लग्नाला पाच वर्ष झालीत पूर्ण, पण ज्यावेळी घंटागाडी येते, कधी कधी येते, कधी कधी येत पण नाहीये. पण ज्यावेळी घंटागाडी येते त्यावेळी एक पाच मिनिटं सुद्धा थांबत नाही.
हं.
बायकांना ते टोपली, कचऱ्याच्या ज्या टोपल्या आहेत ते पळत घेऊन जावं लागते. जर घंटागाडी जर नाही जर थांबली तर आम्ही कचरा टाकायचा कुठे?
हं. हं.
तर बायका एक जण जर रस्त्यावर टाकला तर बाकीच्या बायका पण तिथंच येऊन टाकणार ना. मग ह्याच्यामुळे तर ही जे माझं जे प्रभाग आहे तो ह्याच्यामुळे पाठीमागे राहिलेला आहे. आणि तुम्ही जर बघितलं तर बघा ह्या प्रभागामध्ये स्वच्छता आहे का अस्वच्छता आहे हे तुम्हाला दिसून पण येईल.
हं, हं, हं.
त्यासाठी मला माझा मेन पॉईंट आहे की घंटागाडीचा.
हं, हं. आता हे जी समस्या आहे तुम्ही म्हटला की घंटागाडीचा असा असा प्रॉब्लेम आहे किंवा या बाकीच्या त्या बाकीच्या जी काही समस्या आहे ह्याच्या संदर्भात कुणापाशी तुम्ही बोलला का किंवा कुठं काय तक्रार वगैरे केली का बाबा की घंटागाडी थांबत नाही आहे किंवा ह्या अशा अशा प्रॉब्लेम आहेत वगैरे?
हो, आम्ही बोललो, बरेच वेळा बोललोय, पण कुणी असं म्हणावं असा दाद घेतलेला नाहीये. परत नगरपालिकेमध्ये पण आम्ही सांगितलं, पण तिथं पण आम्हाला उडवाउडवीची उत्तरे दिली जात आहे.
हं.
पण मग मला म्हणजे मला असं हे करायचं आहे की मी ज्यावेळी निवडून येईल त्यावेळी ह्या कोणत्याही प्रॉब्लेम म्हणजे जी मी फेस करते, आणि बघा पुरुष वर्गांना ह्या कोणत्या प्रॉब्लेमना फेस करावं लागत नाही, पण महिला घरी असते त्यांना ह्या सगळ्या प्रॉब्लेममध्ये प्रॉब्लेमना तोंड द्यावं लागत असते.
हं. हं. हं, हं.
त्यामुळे मला जे मला अडचणी येतात त्या इतर महिलांना येऊ नयेत हे मी पुरेपूर ह्या ह्याच्यातून मी प्रयत्न करणार आहे.
बरोबर आहे. एखाद्या महिलेला जर तो प्रॉब्लेम येत असेल, त्या महिलांना महिलांना माहीत असतात आणि महिला महिलांचे प्रश्न सोडू पुरुषांचे बी सोडू शकतात आणि वार्डाचं पण सोडू शकतात ते माहीत आहे. या ठिकाणी म्हटलं तर महापुरुषांच्या जे काय आजपर्यंत जे चळवळी आलेल्या आहेत, तर सावित्रीबाई फुले असतील, जिजामाता असेल, अशा बऱ्याच जे महापुरुष होऊन गेले त्यांनी सांगितले महिला काय करू शकतात, महिला परिवर्तन पण करू शकतात, महिला सगळ्या गोष्टी सक्षम असल्या पाहिजे हे पण मत आहे.
काय
पण आता मला सांगा की या वार्डामध्ये <clears throat> अशा कुठल्या प्रमुख गोष्टी की तुम्ही प्रथम ती सोडवणार आहात आणि मंगळवेढ्याबद्दलचं तुमचं काय विजन आहे?
अ, माझ्या प्रभागामधून जर मी पर्यंत जर जर कुठला प्रश्न सोडवला तर मी घरकुलचा प्रश्न मी पहिल्यांदा सोडवणार आहे.
हं. हं.
मी माझं स्वतःचं उदाहरण सांगते.
हं.
माझं जेव्हा लग्न अ, ह्यांच्याशी हे होणार होतं, फिक्स होणार होतं, त्यावेळी पहिल्यांदा आमच्या घरच्यांनी विचारलं की ही जागा तुमची स्वतःची आहे का म्हणून, किंवा उतारा निघतोय का हे विचारलं होतं.
हं, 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 हं. हं, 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 हं.
ह्या अडचणी आल्या, आम्ही सोडा ते हे केलं, पण आम्ही ते प्रश्न मला इतर मुलांना किंवा इतर मुल ह्यांना कोणाला प्रॉब्लेम होऊ नये, मी हा पहिल्यांदा प्रश्न सोडणार आहे सर.
हां. हां, हां. हं, हं.
माझे आजे सासरा असू द्या, सासरा, आता आम्ही आम्ही ती म्हणजे तीन पिढ्या आमच्या झाल्या तिथं की यांच्या नावावरती उतारे निघत नाहीत.
हं, हं, हं. हं, हं.
मग मी पहिल्यांदा हा प्रश्न सोडवणार आहे की अ, म्हणजे इथल्या लोकांच्या नावावरती ह्याच्या घरा जागेचे उतारे कसे निघतील हे मी पहिल्यांदा माझं विजन आहे.
म्हणजे काय आहे की ह्या वार्डामध्ये जी काही समस्या आहे त्या लोकांच्या, की ज्या व्यक्ती ज्या जागेवरती राहतो त्याचा उतारा निघाला पाहिजे. जे ह्यांना प्रश्न किंवा ह्यांना जे काही प्रॉब्लेम झाला किंवा ह्यांना त्या संदर्भात काय गोष्टी कराव्या लागल्या त्या इतरांना होऊ नये असं यांचं मत आहे. पण मला काय म्हणायचं आहे की तुम्ही या क्षेत्रामध्ये येत असताना आता तुमचे मिस्टर सागर खाडे आहेत, त्यांचं कसं मार्गदर्शन तुम्हाला असतं किंवा कशामुळं तुम्ही इथपर्यंत पोहोचलात? तुम्ही स्वतः या निवडणूक लढवण्यासाठी तुम्ही सज्ज झालात किंवा निर्णय घेतला का तुम्ही तुम्हाला त्यांनी सांगितलं?
अ, माझे मिस्टर सागर खाडे गेले पाच सहा वर्ष झाले हे राजकारणामध्ये आहेत आणि मी त्यांच्यासोबत असल्यामुळे मला कंटिन्यू म्हणजे त्यांच्या म्हणजे काय चाललंय काय नाही हे मला माहिती आहे.
हं, हं. हं, हं. हं. हं, हं.
अ, त्याच्यामुळे मग त्यांच्या जी काय त्यांचे विचार आहेत ही मी म आत्मसात केलेत आणि त्याच्यामध्ये कसं झालं आता अ, राखीव जागा निघाल्यामुळे आणि त्यांचा सपोर्ट असल्यामुळे मी पूर्णपणे याच्यामध्ये उतरलेली आहे सध्या.
हं. हे सर्व बरोबर आहे, परंतु आता एक तुमचं एक असं कुठला असा दृष्टिकोन आहे काय की आज वार्डाबद्दल तुमच्या संदर्भात वार्डाबद्दल तुमच्या काय समस्या किंवा काय दृष्टिकोन आहे ते आम्हाला समजलं, परंतु मंगळवेढ्याबद्दल तुमचं काय भूमिका आहे नेमकी, कसा मंगळवेढा हवा आहे?
मंगळवेढा ही संतांची भूमी म्हणून ओळखला जातोय, पण इथं संतांची भूमी म्हणलं तर असं संतांचे कुठं समाधी नाही येत, मंदिरं नाही येत किंवा महात्मा महात्मे जे होऊन गेले त्यांची स्मारके पण नाही येत.
हं. हं. हं.
मग ते सगळ्यांचं विजन तर आहे की स्मारक बांधणे वगैरे ते विजन तर सगळ्यांचं आहे, परंतु माझी एक वेगळी कल्पना अशी आहे की जिथं तुम्ही स्मारक उभा करणार आहे तिथं लायब्ररी उभा केली पाहिजे.
हं, हं. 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 बरोबर, बरोबर.
जर ते स्मारक वगैरे बघून ते एखाद्या प्रेरणा येते, पण त्यांचे अजून वाचन वगैरे केलं तर त्यांच्यातून अजून त्यांना प्रेरणा मिळेल, हे माझं हे आहे.
हं.
नंतर पण मंगळवेढ्यामध्ये कसं उद्यान असू द्या किंवा इतर मुलांसाठी रोजगार धंदा असू द्या, ते उभा केलं पाहिजे.
हं. हं.
तर कारण इथं जर शिक्षण घेतलं तर बाहेर पुण्याला मुंबईला जावं लागतं, तर तसं न करता आपल्या गावामध्ये जर त्या मुलांना जर हे मिळालं, रोजगार धंदा जर मिळाला तर सहकुटुंब बरोबर इथं राहू शकतात ना, नाहीतर इथं असं हे होऊ नये याचा माझा दृष्टिकोन आहे.
हं. बरोबर. हं. हं. बरोबर. हं.
मला असं वाटतं की युवा वर्गांना सुद्धा इथं रोजगार धंदे उपलब्ध करून दिले पाहिजे सगळ्यांनी मिळून.
पंढरपूर हे तीर्थक्षेत्र आहे. पंढरपूर आणि मंगळवेढा हे सातत्यानं नाव पुढे येतात, परंतु मला असं वाटतं की पंढरपूर आणि मंगळवेढा हे दोन भावभाव आहे, बरोबर?
बरोबर.
तर एका भावाचा कुठं तर चांगला विकास झाला, दुसऱ्या भावाचा विकास झाला नाही, ह्याचा अर्थ असा आहे की तो झाला पाहिजे, पर्यटन लोक आली पाहिजे. जशी पंढरपूरला जशी पंढरपूरला बरेच लोक येतात आणि त्याच्यामुळे व्यवसाय वाढतो, तशा पद्धतीनं मंगळवेढामध्ये देखील तसा व्यवसाय वाढला पाहिजे, असा मंगळवेढा बदलला पाहिजे. की आता मला सांगा की तुम्ही कुठल्या पक्षातून उभं राहणार आहात का अपक्ष कसं?
आमचा कोणताही पक्ष नाही आहे सर, आम्ही अपक्ष लढवणार आहे.
हं. हं.
फक्त अ, म्हणजे म- मागासवर्गीय महिला ह्याच्यातून मी अ, हे निवडणुका लढवणार आहे आणि कोणतीही सत्ता किंवा कोणत्याही ह्याच्यावरती नाही, फक्त मला माझं अस्तित्व दाखवून द्यायचं आहे.
हं. हं, हं. हं. बरं.
मी काय करू शकते महिलांसाठी हे मला दाखवून द्यायचं आहे.
बरं. अ, महिलांसाठी अ, तुमचे प्रश्न अ, जाणले आणि आता मला सांगा की मतदारांसाठी तुम्ही काय आव्हान कराल?
मी मी मतदार बंधू भगिनींना एवढीच विनंती करेन की अ, मला एक हे संधी मिळाली आहे, मला या संधीचं सोनं करायचा चान्स द्या.
हं.
मी स्वतः अ, नगरसेविका म्हणून जर निवडून जर आले तर मी स्वतः घरात न बसता मी बा बाहेर रस्त्यावरती उतरून मी तुमच्या जे काही प्रश्न आहेत ते मी सॉल्व्ह करण्यासाठी पुरेपूर प्रयत्न करेन. फक्त अ, निवडणुकापुरतं मी बाहेर आले असं न होता, म्हणजे माझ्या जागेला जर माझे मिस्टर काम करतात असं न करता मी स्वतः त्या महिलांच्या असू द्या किंवा प्रगा प्रभागाच्या असू द्या, सगळ्या मी अ, परिस्थिती किंवा म्हणजे प्रॉब्लेम जे आहे ती मी स्वतः हँडल करणार आहे.
हं. हं, हं. हं.
आणि मला एक ह्या ह्याच्यातून मला एक संधी द्यावी ही माझी.
बरोबर आहे. अ, महिला उमेदवार आहेत तर महिलांना काम करण्याची संधी द्या, कारण महिलांनाच उमेदवार असेल तर महिलांनी पण काम करावं, पुरुषांनी काम करू नये असं ताईचं मत आहे. अ, या ठिकाणी ताई आम्हाला तुम्ही अ, जी मुलाखत दिली किंवा तुम्ही संदर्भात सगळ्या गोष्टी आम्हाला बोलला आणि आम्हाला तुमचा वेळ दिल्याबद्दल अ, धन्यवाद. या ठिकाणी थांबतो.